नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. ओम श्री राघवेंद्राय नमः. आज मी तुमच्यासमोर एक विशेष स्तोत्राबद्दलची माहिती सांगणार आहे. जे स्तोत्र अप्पण्णाचार्य हे राघवेंद्र स्वामींचे जे भक्त होते, शिष्य होते, त्यांनी त्यांच्या समाधीप्रसंगी रचलेलं स्तोत्र आहे. त्याला आपण श्री राघवेंद्र स्वामी स्तोत्र असंही म्हणतो. त्या भक्ताला, त्या शिष्याला जेव्हा कळलं की आपले गुरु महाराज समाधीस्थ होत आहेत आणि आपण त्यांच्यापर्यंत पोचू की नाही हे सुद्धा त्यांना कळत नव्हतं, कारण की त्या काळात तेवढी संसाधनं नव्हती, गाड्या किंवा असं काही व्यवस्था नसायची. तरी पण तो बिचारा भक्त नदी पार करून पोहत पोहत स्वामीजींकडे पोचायला निघाला. आणि ते चालताना त्या रस्त्यामध्ये, त्या प्रवासामध्ये त्यांनी श्रीपूर्ण बोध गुरुतीर्थ पयोब्धी पारा कामारिमाक्षी विषमाक्षी रस्पृशंती अशा पद्धतीने स्तोत्राचं काव्य संस्कृत भाषेमध्ये रचण्यास सुरुवात केली. आणि ते काव्य रचता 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 डोळ्यातनं अश्रू येतात, डोळ्यातनं पाणी येते आणि दुःखाचा एक आवेग आहे की माझे गुरु महाराज मला सोडून चाललेले आहेत. आणि अशा वेळी त्या भक्ताने ते स्तोत्र स्वामींसाठी गायला सुरुवात केली. आणि जेव्हा ते मंत्रालयाला पोचले, जिथे राघवेंद्र स्वामींचं समाधीस्थान आहे, तिथे शेवटची जी काही कडवी आहेत, तीन चार जी कडवी महत्त्वाची कडवी आहेत, ती जसं की साक्षी हया स्तोत्र ही, म्हणजे मी या सो स्तोत्राचा साक्षी स्वतः स्वतः आहे, हे स्वामींनी आतून आवाज दिला. समाधीस्थ स्वामी झाले होते आणि तेव्हा तो आतून आवाज आलेला आहे. तर ज्या अशा काही भक्त मंडळी आहेत ज्यांना राघवेंद्र स्वामी माहिती नसतील किंवा त्यांची अनुभूती नसेल, तर त्यांच्यासाठी मी आम्ही विशेष माहिती या व्हिडिओ माध्यमातून देणार आहेच, पण सोबत राघवेंद्र स्वामींचं स्तोत्रसुद्धा देत आहे. ते तुम्हाला जगातले किती कठीणातले कठीण प्रश्न असतील, जसं की तुम्हाला काही रोगराई असेल, काही नोकरी व्यवसायाचा, काही कुटुंबासंबंधी, परिवारासंबंधी, व्यवसायासंबंधी, कोणाचं काही व्यंग असेल, शारीरिक व्यंग असेल, अशा अनेक प्रसंगांवर तोडगा, एक कायमस्वरूपी उपाय म्हणून स्वामी तिकडे बसलेले आहेत. आणि त्यांनी जो संकल्प केलेला आहे की मी सातशे वर्ष समाधी घेऊन तुमच्यासाठी इकडे बसलेलो आहे. आज ती सातशे वर्षापैकी ऑलमोस्ट तीनशे पंच्याहत्तर तीनशे अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि स्वामी आजही तिकडे आहेत. ह्या सगळ्यांच्या मागे जे स्वामींची जी शक्ती आहे ती या स्तोत्रातनं आपल्यासाठी आलेलं आहे. तर कृपया सर्वांनी नोट करून घ्या की श्री राघवेंद्र स्वामी स्तोत्र हे तुम्हाला यूट्यूबवर पण मिळेल आणि मी इथे त्याच्यासोबत ते स्तोत्रसुद्धा द्यायचा प्रयत्न करतो आणि ते तुम्ही नक्की वाचा. ते दिवसातून एक दोन तीन पाच वेळा अकरा वेळा म्हणा, त्याची अष्टोत्तरी करा. संकल्प बोलून जर तुम्ही स्तोत्र केलं तर तुमच्या समस्या निवारण करण्यासाठी श्री राघवेंद्र स्वामी समर्थ आहेत. त्यांची तेवढी त्या भक्त कल्पवृक्ष व्यक्ती आहेत की त्यांनी समाधी घेतली, तीच तुमचं माझं कामं करण्यासाठी, जनतेचं लोकांचं गारणं ऐकून त्यांच्या संसारिक समस्या दूर करण्यासाठीच त्यांनी ही समाधी घेतलेली. जय गुरुदेव. आदेश आदेश आदेश.